ठीक आहे, प्राप्तार्थ झाले, निष्कामता पावले, तयाही कर्तव्याशी उरले लोकाला. ते स्वतः येत असतात, कोण आणत नाही, पण देवाला मात्र आणावं लागतं. जर भक्त असतील तर देव येत असतो. भक्तांच्या रक्षणासाठी भगवान परमात्मा या जगामध्ये आले दोन काम करण्यासाठी. घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो, भक्ता राखे पाया. जे झाले अवतार तुका तयार बरोबर. प्रत्येक वेळा साधू संघ होते. रामरायाच्या वेळा कोण होते? वानर होते. आणि आज सुद्धा यादव म्हणून यायचा प्रयत्न करतात कृष्ण परमात्म्याच्या सानिध्यामध्ये. म्हणजे प्रत्येक वेळेला. आणि आज बघितलं तर विठुरायाच्या सानिध्यात वारकरी आहेतच की वानर होते, जे यादव होते, आणि आज सुद्धा वारकरी म्हणून आहेत. येत असतो किंवा आणत असतात, भक्त आणतात, ओढून आणतात त्याला. आणि जसं पुंडलिकाच्या भावार्था गोकुळावरी झाला येता निज प्रेम भक्ती भक्ता घ्या की आता म्हणत असे, पुंडलिकासाठी जसा देव येतो त्यावेळेला सुद्धा द्वापार युगामध्ये भगवान कृष्ण परमात्म्याचा अवतार व्हायच्या अगोदर ज्यावेळेला समुद्रामध्ये कोण बसलेलं होतं? विष्णू परमात्मा बसलेला आहे. लक्ष्मी आईसाहेब पाय धुयाच्या दोया पात्र झाले, पाय चेपत बसलेले आहे. आणि या वेळेला संकट कुणाला पडलेलं होतं? संकट कुणाला पडलेलं? अधर्म कुणाला? सगळ्यात पहिल्यांदा त्रास कुणाला होतो? पृथ्वीला होतो. मानवाच्याही अगोदर कुणाला होतो? पृथ्वी मातेला. ती पृथ्वी माता हात जोडून ब्रह्मदेवापाशी जाते आणि गाराण मांडतोय. काय सांगावं? पापी जे भक्त दैत्य जे मातले, धरणीशी झाले होते त्यांचे, बुडविला धर्म अधर्म झाला फार, सोसविना भार जाता वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मया पाशी जाय, नेत्री वाहे तोय सांगत असे. डोळ्यातून अश्रू गाळून पृथ्वी माता त्या ब्रह्मदेवापुढे हात जोडते आणि सांगते, विनवणी करते, हे देवा की मला फार त्रास झालेला आहे, अधर्म जीव वाढलेले आहेत, ते अत्याचार चालू केलेले आहेत, दुःख द्यायला चालू केलेलं आहे, किंबहुना नाना या प्रकारचे याग यज्ञ कीर्तन हे सगळं मोडलेलं आहे, अधर्म संचरलेलं आहे, त्यामुळं काहीतरी करा. ब्रह्मदेव म्हणते हे खातं माझ्याकडे नाही, हे उत्पत्ती करायचं खातं माझ्याकडे आहे, पालन पोषण करायचं माझ्याकडं नाही. मग महादेवांच्याकडे चला पाहू म्हणले. मग महादेवाकडे गेले सगळे जण, पृथ्वी माता वगैरे सगळे. महादेव पण म्हणले संहार करायचंय म्हणले माझ्याकडे, उठून जाते त्याला जाग्यावर आणायचं काम माझ्याकडे आहे म्हणले. हा, संहार करायचं काम माझ्याकडे आहे. मग कुठं कुठं जावं लागेल? तू ह्या देवाधिदेव बरवा, तिथं आपल्याला जावं लागेल. मग कोण आहे? विष्णू परमात्मा. ते कुठे आहेत? सासरवाडीत बसले. चला, मग समुद्रामध्ये बसलेले विष्णू परमात्मा आहेत. आणि आणि तिथं सर्वजण गेले, हात जोडून नमस्कार केला. आता तो बाबा काय लगेच तवून हात जोडल्यावर लगेच पावतो. डोळे झाकून स्तवन करू लागले. मग भगवान विष्णूने डोळे उघडले आणि येण्याचं प्रयोजन विचारलं. त्यावेळेला ब्रह्मदेवाने सगळं कथन केलं पृथ्वी मातेच्या सानिध्यामध्ये की हे सगळं त्रास, हा सगळा त्रास पृथ्वी माताला होतो, त्यामुळे तुम्ही काय करा, काहीतरी मदत करा. विष्णू परमात्मा म्हणले ठीक आहे, मी स्वतः येतो म्हणले. काय, मी देवकीच्या उदरा येईल भगवान, रक्षील ब्राह्मण गाई वत्स. मी स्वतः येईन देवकीच्या उदराला. आणि लक्ष्मी मातेला सांगितलं तुम्ही पौरण्यपुराला जा. आणि बंधू असणारे इथं जवळ शेष शेष होतेच की, शेषाला सांगितलं चला अवतार घेऊया आपण. शेष महाराज म्हणा लागले विनाकारण म्हणजे 14 वर्ष भोगली वनवास मागच्या जन्मात, मी काय अवतार घ्यायला येणार? तुम्ही कोण होता? म्हणजे लहान भाऊ होता लक्ष्मण म्हणून. आता मी आज्ञा करत होतो त्यावेळेला, मोठा भाऊ होतो. आता तू वडील भाऊ, वडील भाऊ झाल्यानंतर वडिलांच्या पश्चात वडील भावाचंच ऐकायला लागतं, बरोबर? वडिलांच्या पश्चात वडील भाऊ म्हणून त्याचं ऐकावं लागतंय. असं कर, आता तू वडील होई बा सर्वज्ञ, पाळीने मी आज्ञा तुझी पारे, तुझी आज्ञा सगळी पाळीन, आता तू वडील भाऊ हो, मग अवतार घेऊ, काय अडचण आहे? मग ठीक सांगितलं, रोहिणी उदरी शेष बलिभद्र, शेष बलिभद्राला सांगितलं तुम्ही रोहिणी मातेच्या उदराला जा, आम्ही देवकीच्या उदराला येऊ आणि आपण काय करू, अवतार घेऊ. चला विठोबा रखुमाई. अवतार कार्य ठरलं. ती पळाले ब्राह्मण दैत्या भेने, मोडिले यज्ञ, राहिले यज्ञ, मोडिले कीर्तने आणि पळाले ब्राह्मण दैत्या. धर्म वाढलेला होता, त्यामध्ये पुढाकार कोणाचा होता? तो कंसाचा होता. पुढा होता, मोरक्या होता, अधर्म वाढवणारा. कंसाना वगैरे काय चाललेलं होतं त्यावेळा, म्हणजे यादवांच्याकडून येत होतं, म्हणजे गोकुळातून होत होतं, पण ती शेत सारा नव्हतं, ते सगळंच गोळा करून लुबाडून न्यायचा हा कंस राजा मातलेला होता. मग काय करावं काय समजे नाही. मग शेवटी भगवंताचं येणं तर प्रयोजन ठरलेलंच होतं. कंस राजा राजा झाला.
देवक नावाचा राजा होता पूर्वी, त्याची मुलगी देवकी होती. चाललेली होती, स्वतः सारथ्यपण करत होते आणि कंस राजा सारथपण करत असताना आनंदी होता, बहिणीच्या वरातीमध्ये आनंदी होता, सुख घेत होता. आणि त्याच वेळा आकाशाची वाणी झाली. काय वाणी झाली? अरे कंसा, तुझ्या आनंदामध्ये आनंद घेत आहेस, तो आनंद नाही आहे, त्या आनंदात दुःख तर कधी येईल काय सांगता येत नाही. लक्षात ठेव की ज्यांची तू वरात काढायला आहेस, देवकी आणि वसुदेव यांचं अपत्य जे आठवा येणार आहे तुला मारणार आहे, लक्षात ठेव. तुझा गर्दन खालाय मारणार आहे म्हटल्यानंतर ते भिला कंस. कडकड कडकड कड अशी वीज कडाडून आकाशाची वाणी झाली. आकाशाची वाणी सांगत असे कंसा, मानी हा भरवसा बोलण्याचा, बोलण्याचा भरवसा मान, हा नाहीतर काळजीत म्हणले. आता माणसं सुद्धा बोलतात बरं का, मी लय काळजीत आहे. नाही हो, कुठे काय नाही, सगळं ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. आता काही अडचण नाही. आपण जसं लोकांना समजवण्याचा प्रयत्न करतो, अनंत यातना संसारात असून लोकांना सांगू शकत नाही, कारण तुमचं ते आमचं आणि आमचं ते तुमचं, कुणाला सांगायचं कोणाचं? हा, म्हणून माणसं बोलत नाही, हम भी चुप तुम भी चुप, गप बसतात माणसं, सोसून घेतात. आता इथं काय करावं, खेळ करणार आहे. चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी. हा असा वेगळा भगवंत आहे. खालून आठवा एक लागेल का वरून आठवा एक लागेल काय सांगता, त्याचा नंबर तो ठरवील तो नंबर आहे, कसा येईल तो भगवान परमात्मा सांगता येत नाही आहे. त्यामुळं वधी बालकास सोडू नको, एकाही बालकाला सोडू नका. पुण्य सारावया केली ऋषीश्वर, वधी बालकास सोडू नको, एकाही बालकाला सोडू नको. पुण्य सारून टाकण्यासाठी नारद मुनींना लागलो. आता कृष्णाला अवघड वाटलं. ही कृष्ण म्हणा लागले आतपासून टोपलीत की यमुना माता वरती कशासाठी या लागलेली आहे? माझ्या दर्शनाशी व्याकुळ आहे, ती वरती या लागलेली आहे. म्हणून कृष्णाने काय केलं, माझ्या बाबांना त्रास होऊ नये म्हणून हळूच टोपलीतनं खाली पाय काढला, यमुने मातेला दर्शन दिलं, आपोआप यमुना माता खाली ओसरली. आणि मग त्या नंदराजाच्या वाड्यात नेऊन वसुदेवाने त्या पाळण्यात, यशोदा मातेच्या पाळण्यात नेऊन कृष्णाला महाराज म्हणतात त्या गोकुळात सुद्धा आनंद प्राप्त झाला, सुख प्राप्त झाला. सगळी माणसं डुलू लागले, मयूर आदी पक्षी गायन करू लागले, सुख सुख कोसंडर वाहा लागलं आणि दुष्टांना थरकाप सुटला. आता काही खरं नाही. कंसाला झोप कुठं लागते? कंसाला झोप नाही आहे. जागृती स्वप्नी सुषुप्ती कोण दिसू लागला? कृष्णच. झोपला तर पण कृष्ण, जेवा लागला तर पण कृष्ण, आणि जागृती स्वप्नात सुद्धा कृष्ण दिसू लागला. भक्ताला सुद्धा देव पाहतो बरं का. भक्तीनं तो लवकर येतो म्हणतात. रावणाला जसा लवकर देव आला, रामप्रभू लवकर आले, कारण अशोक वनामध्ये तिथं भेट होत होती, लक्षात घ्या.